तर अशा प्रकारे भाऊ बांधितले. या बाजूला आलो ना, हा बोरी झाड, पेवंडी बोर लागते आमच्या झाडाला बढियापैकी. आणि हे आमचे जे आहेत का नाही, का म्हणजे त्याला, हे ढोरं शेऱ्या राखणेवाले मोठे नालायक, लमजेल सांगून ठेवला का राहू द्या रे झाड, तर कचो कचो कापूनच टाकतात शेऱ्याले चारासाठी. कातरणी दाखव तुम्हाला, हे बाय कातरणी आहे इथं. जाऊ द्या शिवते समोर पाहून आपण. अन परत सांगू का, हा रोग कोणता आहे मला सांगाल बरं? हा बघा, हे लागलाय हा. हा रोग कोणता आहे धानाचा? जास्त नाही पण आहे. हा एक ना, हा हे नाही का, हे बुंडुल. हा, हा, का होय हा?
कानी होय, कानी.
कानी होय का?
हो.
हा आपला शेतकरी जास्त आपल्यापेक्षा समोरच्या विचाराचा, म्हणजे हुशार आहे शेतीमध्ये आपल्यापेक्षा. मोहित भाऊ मुरकुटे कचो कचो गवत कापून राहिला तिथे मार. गाय आहे ना तुझ्याकडे गाय?
हो.
किती आहे?
हो, चार आहेत.
चार आहेत. भाऊकडे चार गाई आहेत. कामाला दम नाही खात. पुरा दावड माणूस आहे तो. दावड म्हणजे काय होते बे दावड?
<laughs>
काय तो मला हेपताळे आहे म्हणते आमच्या सेवक माणसाले. सेवक आणि एक सेलिब्रिटी माणूस म्हणजे तो हेपताळ्या म्हणते. <laughs> तर काय? बोरं लागले त्यावेळेस, काही टेन्शन नाही. आणि पोट बोरं तोडायला आल्या का काय नाही करत, तोडा बोरं, फक्त झोडा नको. काय म्हणतो, बोरं झोडाचे नाही, खावाचं असेल तर खावा, बढिया तोडा आपल्या वावर समजून, पण झोडून ठेवायचा नाही बिना फालतू. तर अशा प्रकारे मित्रांनो, यावेळेस तर कोणी आले नाही इकडं, कोणी म्हणजे आपले शेऱ्यावाले, त्याच्यामुळे बोराले बार आलाय, पूर्ण बोर आली आहे. आणि हे बघा बोरं लागले आहेत. हे बघा पेवंडी बोर आहे. आणि आपल्या बाजारात नाही का पुन्हा ॲपल बोर भेटते, म्हणजे मोठी मोठी बोर राहते ते, चांगले येवाले ठोकर ठोकर बोर राहते, ॲपलसारखे बोर राहते, ॲपलसारखे. अरे मोहिता, तू पाहिलास का रे ॲपलवाले बोरं?
हो.
हां, कोण पाहिला नाही ॲपलवाले बोरं पाहिलं म्हणताय. चांगलं लागते खावायला वगैरे नाही का? पाहिन मला वगैरे भेटला का नाही तर इथं कलम वगैरे जोडतात म्हणते, मला जोडता नाही, पाहिन कोणाला तरी विचारून कलम जोडून टाकीन, जमत असेल तर. ठीक आहे.